शेतकऱ्यांचं मन दुखावल्यामुळे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी अखेर माफी मागितली. संजय राऊत, राजू शेट्टी यांच्या विरोधकाला अखेर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या पैशातून शेतकऱ्याचे साखरपुडे, लग्न, विविध कार्यक्रम असे चुकीचे वक्तव्य करून शेतकऱ्यांचं मन दुखावणाऱ्याला शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी चांगला चोप दिलाय. तसेच शेतकऱ्यांचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा देखील मागितलाय. यावर कोकाटे यांनी अखेर शेतकऱ्यांची माफी मागितली. कारण असे की अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच गेल्या 5 ते 10 वर्षांपासून वाट पाहणारे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ लावण्याचं कार्य कोकाटे यांनी केलंय. यामुळे दुर्ग काढणे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना चांगलाच समाचार घेतलाय. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील त्यांना कानमंत्र दिलाय. कारण आता अवकाळी पावसाने जिल्ह्यात शेतमालाचे मोठे नुकसान झालंय. तसेच आता शेतकऱ्याला कर्ज काढावंच लागेल आणि बाकीचे कर्ज बाकी असल्यामुळे ते कसे माफ होणार याची वाट पाहत होते. परंतु ज्या दिवशी शेतकऱ्याला सरकारच्या धोरणा समजत असताना समोर मीडिया उभी आहे, त्यामुळे मी जास्त बोलत नाही, परंतु मला एक सांगा, कर्जमाफी झाल्यानंतर तुम्हाला पैसे येतात, त्या पैशाचं तुम्ही काय करता? त्या पैशातून शेतीमध्ये एक रुपयाचाही गुंतवणूक केली नाही, गुंतवणूक केली आहे का, असा सवालही ज्यांनी उपस्थित केला होता. सरकार शेतकऱ्यांना शेतीमध्ये गुंतवणुकीसाठी पैसे देणार आहे. तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, सिंचनासाठी पैसे आहेत, शेतकऱ्यांसाठी पैसे आहेत. सरकार भांडवली गुंतवणूक करते. भांडवली गुंतवणूक शेतकरी करतात का? शेतकरी म्हणतात की पीक विमाचे पैसे पाहिजेत, मग त्यातून साखरपुडा करा, लग्न करा, असे उपहासात्मक शहाराही मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना मारला होता. यावर हर्षवर्धन सपकाळ शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या माणिकराव कोकाटे मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळे यांनी केली आहे. तसेच राजू शेट्टी, संजय राऊत विरोधकांनी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा चांगलाच समाचार घेतला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.